कोकिळ मो.ग. लोंढे. मो.ग. लोंढे जन्म 1854, मृत्यू 1920 यांचे बोधशतक, बोधसुधा हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. वसंत ऋतूत कोकिळांची कुहू अशी साद तुम्ही ऐकता. कोकिळाची साद ऐकून कवीची मनस्थिती कशी होते ते बघूयात. बहुत मधुर ऐसा काढिशी तू रवाला, परिसुनी बहु लागे नाद माझ्या मनाला. टकमक बघतो मी कोठ काही दिसेना, मधुर कुठून येई शब्द हेही कळेना. तरुवरी दिससी ना पर्वतीही न पाही, अवनीतल रिकामा कल्पना होत नाही. झुडूप हलत नाही थोर आश्चर्य आहे, मग न मजसी वाटे शब्द हा धावत आहे. जवळ रव निघाला तोच तो लांब जावा, परिसुनी मग का हा जीव ना गोंधळावा. अवनीतली निघे हा की दरीतून येई, समजत मज नाही की नभी जन्म घेई. फिरून फिरून येई शब्द ऐकावयाला, बहुत रिझवितो तो माझिया बा मनाला. जलद जलद चाले रूप पाहावयासी, त्वरित पळून तूही फार तो दूर जासी. मघुनी परी तुला मी पावलो फार तोष, लवकर पळसी तू कोकिळा हा न दोष. वसुनी परी कुठेही गोड वाणीस काढी, परिसुनी रव माझे चित्त घेईल गोडी. हरी बहुत ऐसी शोभती पंख ज्यात, सुबक अमल चंचू लावजी पोवळ्याला. मधुर वदून शब्दा तोषवी मानवाला, धरुणी जव अशाही कोंडिती की शुकाला. म्हणौनी तुज लागी धाक वाटे जनाचा, पळून करीसी वाटे आसरा कानकाचा. परी न समची मानी कोकिळा सर्व लोक, धरुणी तुजसी द्याया इच्छितो मी न शोक. तरुवर सुफलांनी युक्त झाले कितीक, कुसुमित दिसताती हे किती येय देख. झुळू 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 आहे मंद वाहत वात, निज किलबिल शब्दे पाखरे बोलतात. सुरुची वन शोभा सोडुनी पिंजऱ्यात, रुची न तव मनाला राहणे दे निवांत. मम मन न कधी बा इच्छितो जे अनिष्ट, तुज बहु गमते ते हो स्वचित्तात तुष्ट. परी न सकळ माझ्या सारखे लोक पाहे, म्हणौनी पीकराया दूर तू दूर राहे. वसुनी वरी तरूच्या गोड वाणी वदे तू, पुरवीन मनीचा मी येथ येऊन हेतू.
छान अशी कविता कोकिळ. मो.ग. लोंढे यांनी खूप छान पद्धतीने ह्या कवितेत आपल्याला वसंत ऋतूत कोकिळाची कुहू कुहू जशी साद घालते, तशीच कोकिळाची साद ऐकून कवीची मनस्थिती कशी होते हे आपल्याला ह्या कवितेतून दाखवलेत. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.